श्रेयसने पाडायला घेतल्यात बोरं ना, बोरं काय पडत नाही खाली.
घे झालं.
अरे लागेल बाबू.
ती छोटी टाक.
आता भेटलेले आहेत.
चल जा आता. जा ना. त्याला लेट होत असेल.
अरे पांडुरंग दे ना.
लेट होत.
नक्की व्हिडिओ बघा ना, कमेंट करा. हाय गाईज, Renuka Gaikwad चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज तब्येत थोडीशी बरी नाही आहे, तर असेच राहा ब्लॉगमध्ये कंटिन्यू. मी चाललेले आहे श्रेयाला आणायला, ट्युशनला सोडलेलं आहे आत्ता होऊन, आता आणायला चाललेली आहे. इथे कोणाच्या कोंबड्या आहेत, कोणाचे गहू टाकलं सुकत काय माहीत नाही. कोंबड्या बघा कशा खायला बी लागल्यात. ए पूजा, निघालेलो आहे आता. श्रेयसने पाडायला घेतल्यात बोरं ना, बोरं काय पडत नाही खाली.
घे झालं.
अरे लागेल बाबू, पनू लागेल कोणत्या रिक्षावर. ते बघ चलतो का. भेटूया आता ट्युशनच्या तिकडे. चला, रिव्हर रूटमध्ये आलेली आहे मी. पंधरा वीस मिनटं लागतात चालत जाण्यासाठी. निघालेलो आपण. फायनली ट्युशनजवळ पोचलेली आहे मी. ट्युशनजवळ पोचलेली आहे. आता येतील दोघं पण खाली. चाललेलो आता घरी. दवाखान्यात जायचं का मला?
पप्पा येतात.
बघू दवाखान्यात जाऊ का, दवाखान्यात चालू आहे का बंद आहे काय माहीत नाही.
पप्पा नाही आले. माझी
बरं नाही तर दवाखान्यात चाललेलो आहे आम्ही. जाते, गोळ्या औषध वगैरे घेते. देसाई नाक्याला चाललेले आहे मी. काहीच आता देसाई नाक्यावर आलेलो आहे. दवाखान्यात आलेलो आहे, गर्दी आहे. श्रेयाची पण नाही बरी. दवाखान्यात बसलेली आहे, खूप सर्दी झालेली आहे. तर आता बघू नंबर आपला आता लागतोय. एक पेशंट झाल्याच्यानंतर नंबर माझा आहे. आलेली आहे दवाखान्यामध्ये. श्रेयश मेथीची भाजी वगैरे खात नाही म्हणून त्यांनी घेतले भजे. भजे घेऊन आता मी निघतोय. घेतले भजे, आम्ही चाललेलो आता घरी गोळ्या औषधं घेऊन.
साठ झाले, एकशे साठ झाले.
कोणचे?
झाले तुझे तुझे एकशे ऐंशी झाले.
कोण बोलला एकशे?
हे बघा, इथं पाणी कोणाला प्यायचं असेल तर घ्या इथून पाणी.
चाललेलं आता घरी. श्रेयस चालताना कधीच नीट चालत नाही, काय ना काय मस्ती करतच चालतोय. श्रेयसने पाडायला घेतल्यात पोरं ना, पोरं काय पडत नाही खाली.
हे झालं तुझं.
<laughs> अरे लागेल बाबू,
ती छोटी डबल आणायची ना.
पनू लागेल कोणत्या रिक्षावर. ते बघ चालतो का? रस्त्याला चाललोय आम्ही चालत चालत. हिरवा झाड आहे.
ये बघ, ते दिसतात का ते? तुम्ही व्हिडिओ काढू शकते. फोन काढू.
श्रेया चालली पुढे, आम्ही दोघं जण चाललोय मागून.
सगळ्यांचं
घरी पोचताना पोचतात लगेच ते येतील घरी, तोपर्यंत आम्हाला चालत जायचंच लागेल.
बघा, तुम्हाला चायनीज नाही देतो मी.
त्यांना अजून दहा मिनटं आहेत
दस मिनिट तो है और कितना मिनिट है?
यायला, बघू किती वेळ लागतो. आता भेटलेले आहेत.
चावी गाडीचा. चल जा आता, जा ना.
दे त्याला, लेट होत असेल.
लेट होतो, लेट होतो का बोल फक्त.
पांडुरंग दे ना. हे.
हट, बेवडा माणूस आहे ते.
दारुडा दारू दारू.
युट्यूब वरती बघा.
हां, त्यांची लिंक टाकते मी खाली, नक्की व्हिडिओ बघा ना, कमेंट करा. चला बाय बाय. याची मस्ती चालू असते.
पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा,
थकल्यासारखं झालंय, तोंड एकदम पूर्ण पडल्यासारखं झालेलं आहे.
एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस.
फेरेवाले पण भरपूर येतात दरवाजे. हाय गाईज,
मी ना उद्यापासून पिणार आहे.
ह्याने घेतलंय औषध प्यायला, हिने घेतलंय औषध प्यायला.
हम लोग पीते पानी से औषध, पानी से. पाणी लागते, साखर लागतो, ज्यूस पण लागतो आम्हाला.
खोकल्याचं औषध आहे. दवाखान्यात जाऊन आलेलो होतो आम्ही दुपारी आणि झोपून होती पूर्ण दिवस, ताप झालेला म्हणून झोपून होते, मला नव्हतं. तर आता थोडं बरं वाटतंय, औषध वगैरे घेतलेले आहेत. ब्लॉग जर आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असेच भेटूया नवीन नवीन व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय.